Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या घेवडयाची आमटी. चला तर मग सुरुवात करू. एक वाटी काळ्या घेवड्याची डाळ घेतलेली आहे मी. आता ही आपण कुकरमध्ये टाकून घेऊ आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ. 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाव चमचा हळद टाकून घेऊ, अर्धा चमचा मीठ, एक छोटा टोमॅटो कट करून घेतला आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण डाळ शिजवून घेऊ. कुकर आपला थंड झाला आहे. आता आपण बघू डाळ शिजली आहे का. डाळ आपली शिजली आहे चांगली, गाळ झालेला आहे. आता आपण हिला फोडणी टाकून घेऊ. कढई गरम व्हायला ठेवली आहे गॅसवर. आपण यामध्ये 1.5 पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं आहे. पाव चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. कढीपत्ता टाकून घेऊ. 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या त्या टाकून घेऊ. लसूण पण आपला फ्राय झाला आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. डाळीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता आपण याला सर्व करू. आपली ही काळ्या घेवडयाची आमटी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.